आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. तुकाई देवी व निसर्गाच्या कुशीत वसलेले हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. येथे येणारा प्रत्येकजण तृप्त होऊनच बाहेर पडतो. येथे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय.
आम्ही आज जय मल्हार हॉटेल, एन एच फोर हायवे, इटकरे फाट्याजवळ इथं आज अ, जेवणासाठी खास आलेलो आहे. आजची ही श्रावण मास थाळी अतिशय सुंदर अशी आहे.
मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये? क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांची राष्ट्रीय कराटे स्पर्धेची निवड. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ सांस्कृतिक भवन, केर्ले, तालुका करवीर, कोल्हापूर ठिकाणी झालेल्या दहावी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, मुंबई, पुणे, रायगड अशा अनेक जिल्ह्यातील तब्बल एक हजार तीनशे चाळीस मुलांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे ऑलिम्पिक पदक प्राप्त स्वप्नील कुसाळे यांचे वडील सुरेश कुसाळे, Shotokan karate do association of इंडियाचे अध्यक्ष माननीय रमेश पिसाळ सर तसेच सुषमा पिसाळ उपस्थित होत्या. या स्पर्धेमध्ये क्लेरमॉन्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी खेळाडू वृत्ती दाखवत इतर स्पर्धकांशी झुंज देऊन यश मिळवले व पदकांवरती नाव कोरले. तर रुद्र मोहिते, हर्ष हिप्परकर, प्रांजल घनवट, तेजश्री गायकवाड, वैदिक बुलंगे यांनी सुवर्ण पदक पटकावली. तर श्रावणी खबिले तर श्रावणी खबिले, शिवगौंडा माळी, वर्धन पाटील, सर्वेश लाडगे व वर्धन पाटील, सर्वेश लाडगे, अर्णव सोकाशी, कुलभूषण कोष्टी, भूमी चौगले, नंदिनी गायकवाड, वैदिक बुलंगे या विद्यार्थ्यांनी रौप्य पदक पटकावली. तसेच बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये पदक प्राप्त खेळाडूंची निपाणी, कर्नाटक येथे होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंना शाळेच्या कराटे प्रशिक्षिका सौ वर्षा पाटील, क्रीडा शिक्षक श्री प्रतीक इंगवले व श्री सुमेध चौधरी यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेश चौगले, संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय सोकाशी, संस्थेच्या संचालिका दीपा सोकाशी, व्यवस्थापक श्री विकास सूर्यवंशी, संस्थेच्या सचिव सौ शीतल चौगले, मुख्याध्यापक श्री चंदन गौंडा माळी पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याचबरोबर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे देखील सहकार्य लाभले.